हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. आज व्हिडिओला केलेली आहे स्वामींच्या दर्शनाने व्हिडिओला सुरुवात. तर छान अशी स्वामींची ह्यांनी पूजा केली आणि जास्वंदाची फुलं बघू शकताय किती सुंदर दिसतात पांढरी. आता भरपूर असा भर लागलेला आपल्या पांढऱ्या जास्वंदीला. त्याचबरोबर सकाळी सकाळी माझी छान अशी सुंदर दारामधली रांगोळी, तर आज खूप सुंदर रांगोळी काढली. खूप दिवस झाले ही रांगोळी काढायचं लक्षातच राहत नव्हतं, म्हटलं चला आज काढूया. खूप दिवसांनी ही रांगोळी आपल्या दारामध्ये काढली. तर बऱ्याचशा ताईंना रांगोळ्या काढायला जमत नाहीत ना, तर त्यांच्याकरिता खास सुंदर अशी रांगोळी आजची. तर खूप सोपी आहे आणि काढायला पण पटकन होणारी. आणि ज्यांना रांगोळ्या येत नाहीत ना ज्या ज्या ताईंना, तर त्यांच्यासाठी बघितलं तरी रांगोळी काढता येईल अशी सुंदर रांगोळी आहे. तर अशी मस्त अशी रांगोळी काढून घेतली. आणि काल कालच्या व्हिडिओला बघा खूप साऱ्या ताईंच्या कमेंट आल्या मला. मी टाचदुखीचं सांगितलं होतं ना माझा प्रॉब्लेम, तर त्याच्याविषयी मला खूप साऱ्या कमेंट आल्या. बऱ्याचशा ताईंनी वेगळं वेगळं सांगितलं, पण खूप सुंदर कमेंट केल्या सगळ्या ताईंनी. काळजीपोटी प्रत्येकानेच कमेंट केलेल्या आहेत. तर खरंच ताईंनो, इतकं भरभरून तुम्ही काल दिलेलं प्रेम पाहून ना मला पण खूप भारी वाटलं. आणि कसं आहे बघा, टाच दुखते म्हणजे काय, असे खूप सारे लोकं आहेत की त्यांना असे प्रॉब्लेम आहेत. तसं माझं पण टाचाचा खूप प्रॉब्लेम आहे. सकाळी तर अक्षरशः उठल्यानंतर मला दहा ते पंधरा मिनटं सरळ चालता पण येत नाही, अशी माझी अवस्था आहे. पण खूप म्हणजे खूप कठीण आहे सध्या. आणि टाचेचं दुखणं असं आहे की ते न बरं होणार आहे. डॉक्टरसुद्धा म्हणले की बरं होत नाही आहे ते. कॅल्शियम पण कमी असल्यामुळे माझा हाडदुखीचा प्रॉब्लेम आहे, संधिवातीचा प्रॉब्लेम आहे, त्याचबरोबर मला मणक्याचा पण प्रॉब्लेम आहे. मणक्यापासून अख्खा एक पाय पण दुखतो आणि टाच तर पूर्णच म्हणजे कामातनं गेली आणि एकच पाय दुखतोय, दुसरा पाय दुखत नाही आहे. तर असं आहे. काल भरपूर अशा ताईंनी कमेंट केल्या की दवाखाना केल्याने ताई टाच काय दुखायची राहणार नाही, त्यासाठी तुम्ही चोळून वगैरे घ्या असं पण सांगितलं. पण ताई चोळून पण बघितलं, सगळं करून बघितलं, पण टाच काय राहिलेली नाही. इकडे छान अशी सकाळी सकाळी आज आमच्या दारावरती तांदळाची भाजी म्हणजे तांदळाची तांदूळशाची भाजी विकायला आली होती. तर ती छान अशी घेतली शेतकऱ्यापासून डायरेक्ट आपल्या घरामध्ये. इतकी सुंदर भाजी ताजी लुसलुशीत होती, सकाळीच तोडलेली. आणि खूप सकाळी सकाळी भाजीवाला आलता, त्याच्याकडून भाजी घेतली, लगेच नीट पण केली आणि छान अशी तांदूळशाची भाजी केली. हिरवी मिरची टाकली फोडणीला आणि लसूण आणि मीठ फक्त टेचून घेतलं आणि कच्चंच टाकलं. इतकं छान होते भाजी, बघू शकता किती छान झाली. चवीला तर खूप छान लागते. त्यानंतर घरातली सगळी कामं उरकून घेतली आणि मग घेतलेला आहे ब्लाऊज शिवायला. ब्लाऊज पण शिवायला घेतला, अर्धवट ब्लाऊज शिवून झाला, बॅक पार्ट पूर्ण शिवून झालेला आहे, फ्रंट पार्ट राहिला आहे. आणि आता जेवायला थांबले. समर्थ पण म्हणत होता जेवायचं आहे, भूक लागली, म्हणून म्हटलं चला आता अर्धवट राहिलेला ब्लाऊज नंतर कंप्लीट करूया. आणि असा होता आजचा व्हिडिओ, कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हा ब्लाऊज पूर्ण शिवल्यानंतर तुम्हाला दाखवेन मी. तर चला तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.